Hi guys, welcome back to my new vlog. कसे आहात तुम्ही सर्व? बापरे, पाऊस बघा केवढा आवाज, एवढा पाऊस चालू आहे इकडे.
मारू मामाला.
का मार मला? आज खूप स्पेशल दिवस आहे, का माहिती आहे? कारण आज आमच्या बाबूचा बर्थडे आहे. Happy birthday baby.
Happy birthday.
किती मस्ती चालली आहे त्याची बघा. मस्ती कशी मस्ती करतो.
कैसे हो, कैसे हो, लावायचं नाही. कैसे हो, कैसे हो.
हा तू जाऊंगा मम्मा. Happy birthday. Thank you बोल, thank you.
काय काय झाला बेबीला? काय झालं?
आज आमच्याकडे एवढा पाऊस चालू आहे ना रात्रीपासून, आणि घरात लाईट पण नाही.
डॅडला?
बाहेर लाईट आहे पण घरात लाईट नाही. चला मी तुम्हाला पाऊस बघा, हा केवढा पाऊस आहे ना. चला मी तुम्हाला पाऊस दाखवते किती चालू आहे. बघा पाऊस पूर्ण काळोख झालाय, अजिबात काही दिसत नाहीये. बघा किती मस्ती चालू आहे, वळवळ वळवळ. त्याचा बर्थडे आणि मार खातो रिकामा.
उचल.
हो, बाहेर एवढा छान पाऊस पडतोय, मग आज तुम्हाला काय खावंसं वाटतंय? हा
भजी.
वा भजी.
भजी.
चल, चला.
भजी, कांद्याची भजी.
किचन मधलं मग आपण आता जरा बघूया किचनमध्ये जाऊन काय बनतंय काय नाही ते. चलो. बघा चालले इकडे भजी खाणं गरमागरम. कशी झाली?
मस्त.
खारट. आणि हे बघा बर्थडे बॉय आमचा. छान आमचं नाश्ता वगैरे झाला आहे. जेवणच बोलत होती. नाश्ता वगैरे मस्त. आम्ही आज नाश्ता तुम्हाला दाखवले, मी भजी बनवली होती आणि प्लस आम्ही हे पण बनवलं होतं, काय बोलतात त्याला, Bread omelette.
Bread omelette.
<laughs> Bread omelette पण आम्ही बनवले होते मस्त गरमागरम. ब्रेड ऑमलेट खाल्ले, ब्लेड आलं होतं तोंडात. ब्रेड ऑमलेट वगैरे मस्त खाऊन झालं.
मुसळधार पाऊस.
आणि पाऊस आज असा पाऊस आहे ना बाहेर, समजतच नाही की याला आज झालंय काय. एवढा पाऊस पडतोय ना, कंटाळा आला त्या पावसाचा. आज नेमका आमच्या घरी कार्यक्रम आहे आणि हा पाऊस काय थांबत नाही. तर बघा आमचा नाश्ता वगैरे होण्या अगोदर माझ्या बाबूची मस्त आंघोळ वगैरे झाली आहे. आता बाबू चालला आहे झोपायला आणि अजून बाकीचे पण आम्हाला भरपूर काम आहेत. आज खूप धावपळ आहे.
त्यामध्येही जसं जसं शक्य होईल तसं तसं मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर आता चला, मस्त तयारी वगैरे करते आणि मग भेटते तुम्हाला तयार झाल्यानंतर. सो गाईज, आमची चालू झाली आहे बड्डेची तयारी. हे बघा, थोडी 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 आम्ही तयारी आता इकडे चालू केली आहे. हे दादा आले आहेत, ते छान इकडे डेकोरेशन करणार. What is this? Y. आणि हे बघा आमचा बर्थडे बॉय, ते हॅपी बर्थडे लावतात.
कोणाचा बर्थडे आहे?
हां, हॅपी बर्थडे.
बी.
ई हे काय? What is this? हे बघ.
नाही, त्याला तसं कळत नाही.
बी. हां, B for B, B.
E नाही.
B for no दो. बघा, पूर्ण तयारी चालू आहे आणि हे बघा, पूर्ण बलूनच्या मध्ये कसे बसून आहेत.
हे कुठे लावायचं? हे मध्ये इकडे.
एक सेकंड. नाही.
बेटा.
मागे पण करा.
जया, ए जया. ये इथे बस, केक कट करायचा. ओए.
हाय.
हाय.
कैसे हो?
ठीक हूँ. है क्या ये आई क्या?
बेबी,
हाँ.
स्कूल जाएगा ये.
गाँव गई थी अपने सब.
माझ्याकडे.
आहे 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 आहे, चाकू आहे.
तो तुम हटो ना. सॅम्युअल, सॅम्युअल.
पेटव पेटव मग माचीस घे.
No, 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 no touching, wait.
अरे नहीं, ले ले, तेरा ही.
हातातच ठेव मग. ते लायटर आहे का? थांब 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 थांब. ऐसे पकड़ना, थोड़ा क्रॉस पकड़ना. हाँ, सीधा मत पकड़, तेरे हाथ पे गिरेगा. ऐसा पकड़ना. लाइटर और फ्रिज पे. हाँ, वो.
इधर
ते बघ, आंटीकडे
हाँ, चलो केक कटिंग.
चलो केक कटिंग.
दक्ष तो पकड़ेगा पक्का, चटका नहीं लगना चाहिए. मैं पकड़ती हूँ तो.
वो हर बाबू चाहिए.
हे बाय बाय बाय.
2 minute, 2 minute, 2 minute, 2 minute.
दोन दोन.
2 मिनट. अरे.
हो गया, हो गया.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samuel, happy birthday to you.
क्या करूँ ये तू?
डर गया तू बाहर के लिए. कहाँ डर? अरे ऐसा हो गया
Alexa, play happy birthday song.
मेरे को दे दे.
अलेक्सा.
ये दादाला दे.
दादाला दे.
दादाला दे.
मेरे को ये वाला दे, कलर.
Orange colour.
ये चाहिए ना? Thank you.
जाओ डेनिस, तुम केक खिलाओ उसको.
जाओ डेनिस, आप भी जाओ.
आता त्याला वर उचलून घे अभी.
एग्जीबिशन की फैन एग्जीबिशन की बात है, परफेक्ट लाइटर चला रहा था अंडरग्राउंड ऐसा सेम.
आकर आकर केक खा. आता आमचं आम्ही खातो.
जानकारी के लिए विजिट करें mutualfundsahihain.com.
Option.
Mutual fund निवेश बाजार जोखिमों के अधीन है. योजना से जुड़े सभी दस्तावेजों को ध्यान से पढ़ें.
आकर.
काय देऊ? Orange orange.
Orange, orange.
कहाँ जा रहे?
केक देतात त्या अंकल.
दक्ष. Chocolate, chocolate.
आता आमचं झालं आहे बर्थडे सेलिब्रेशन. आता जाऊया आपण जेवणाकडे. Hi baby. चला, जेवण दुसऱ्या रूममध्ये आहे. चला, मी दाखवते जेवणामध्ये काय काय मेन्यू आहे. तर बघा, जेवणामध्ये आहे भात, पनीरची भाजी, डाळ, गुलाबजामुन, पोळी आणि पापड. तर चला, आपण आता हे जेवण सर्व करूया. आणि इथे नितीन बघा, पूर्ण जेवण सर्व करण्यासाठी डब्यामधून जेवण काढून ठेवत होते. भात, डाळ, भाजी, चपाती वगैरे सगळं त्यांनी सर्विंग बाउलमध्ये काढून ठेवलं आणि लगेच आम्ही जेवण सर्व करायला घेतलं. इथे बघा, सगळी आपली पाहुणे मंडळी हळूहळू जेवायला बसली होती आणि लगेच दुसरीकडे आमचे घरची मंडळी पण आली होती. खूप वेळचे निघाले होते, पण भरपूर पाऊस असल्यामुळे त्यांना यायला बराच उशीर झाला. बराच म्हणजे अगदी 10-15 मिनटाच्या अंतरावर येण्यासाठी त्यांना 1.5 तास लागला.
असं पाहिजे.
असं पाहिजे.
ये मेरा चॉकलेट है.
बेबी, आंटीचा चॉकलेट आहे. आंटीला दे.
दे.
आंटीला दे चॉकलेट.
किती बदमाश आहे बघा.
चॉकलेट.
दो चॉकलेट दे दो, मेरा चॉकलेट दे दो, दे दो, दे दो. बदमाश कुठचा.
मला जाऊ दे, असंच केलं असतं.
कसे असतात ना दीर, स्वतः कामाला जायचं नाही म्हणून आरामशीर होऊ द्या, पण उद्या सकाळी उठून बायकोला कामावर जायचंय, तिला जायचंय, मला तर कुठे जायचंय. बघितलं? हे हे असे माझे
मला पण जायचं आहे कामावर. हा, मला जायचं आहे कामावर. अरे, आपला कॅमेरामॅन आहे ना आपल्याकडे.
तो hello guys, welcome back to my channel. तो इसका चैनल है, इसलिए मैं नहीं आता.
बघितलं माझा लेक केवढं हुशार आहे. तर चला, आता इकडे आमची मंडळी मस्त जेवायला बसली आहे आणि मीही जेवायला बसणार आहे, म्हणून डुअल कॅमेऱ्याचा मी आज वापर करते बघा. आणि जेवण बघा आमचं, एवढं छान जेवण झालं आहे आणि आम्ही दोघी पण बसतोय. लेक पण माझा बसलाय जेवायला. जा बस तू पण. बाजूला फॅन चालू आहे, त्यामुळे आवाज खूप करकर करकर असा येत आहे, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. या जेवायला मस्त. आज सगळे आम्ही जेवायला बसलोय.
तो hello guys, welcome back to my channel.
आणि ही आम्हाला जेवण वाढणार आहे, पण स्वतःच खायला सुरुवात केली. चला आता आम्ही जेवण करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने.
चला, अबे, अरे,
मध्ये मध्ये करत राहते. बोल, तोंडाचा वापर कर.
Hi guys, welcome back to नितीनची Nitu vlog.
जिजू, मी आहे, तुम्ही खा. तुम्ही तिला घाबरू नका अजिबात.
खूप पाऊस सुरू आहे. तिची बकबक काय बंद होत नाही. तिची मला खूप आग्रहानं वाढताय.
हॅलो, जेवले तुम्ही?
पोट भरलंय.
ये इकडे मम्माकडे, मम्माकडे ये.
तुम्हाला शब्द सुचत नाहीयेत का?
गाईज, माझ्या मित्र परिवाराला भेटा. हे संदेश, माझ्या मैत्रिणीचे मिस्टर, माझी मैत्रीण अर्चना, सचिन भाऊ हाय करा. हे सचिन भाऊ, स्टेला हाय कर, ही Stella.
Please like, share and subscribe my YouTube channel, नितीनची Nitu daily vlog. खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
सुनबाई.
गोड आहे ग, मला आवडली. आणि या ठिकाणी बघा आमचं किती मस्ती आणि मजाक मस्करी चालू होती.
आम्हाला दहेज बिलकुल नको.
नक्की ना?
आम्हाला दहेज बिलकुल नको. बस 2-3 BHKचा एक फ्लॅट चालेल.
बस.
एखादी BMW चालेल, एखादी BMW.
जे द्यायचं तुझ्या पोरीला दे.
हा, तुमच्या मुलीसाठी. आम्हाला काही नको. BMW मध्ये तुमची मुलगी फिरणार.
BMW.
चांगल्या फ्लॅट नाही, चांगल्या फ्लॅटमध्ये तुमची मुलगी राहणार, आमच्यासाठी नाही पाहिजे. नाही नाही.
कुठे असेल तर.
तर गाईज, कसा वाटला माझ्या बाबूचा बड्डे व्हिडिओ? आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.